मानवीय जीवनामध्ये बुद्धीला अनन्यसाधारण महत्व आहे आणि म्हणून विवेकशील संस्कारशील असणारी बुद्धी म्हणजे लिंगैक्य आचार्य Digambar shivacharya महाराज यांच्या मस्तकावर सुंदरसा मुकुट आपण परिधान केला पाहिजे अशी या नगरीमधील एका भाविक सद्भक्ताची इच्छा झाली. मी कौतुक करेन त्यांच्या आई आणि वडिलांचं, त्या कारण शास्त्र असं सांगतं, जननी जनेतो भक्त जने दाता या शूर. आईच्या पोटी एकतर भक्त जन्माला यावा किंवा दाता किंवा शूर. आणि या ठिकाणी श्री प्रकाशरावजी बारशे यांनी लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्यांच्या पवित्र मस्तकावर चांदीचा मुकुट परिधान केलेला आहे. जवळजवळ 57 तोळ्याचा, वर धरा फक्त, इकडे धरा मागं, 57 तोळ्याचा मुकुट त्यांनी या ठिकाणी बहाल केलेला आहे. ते प्रकाशरावजी बारशे त्यांनी समोर यायचं आहे.
महाराज की जय. सद्गुरु Digambar shivacharya महाराज की जय. सद्गुरु सांब शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु महादेव शिवाचार्य महाराज की जय.
आणि या ठिकाणी त्याच पद्धतीनं या ठिकाणी महाराजांच्या गळ्यामधील रुद्राक्षांची माळ आणि त्याला वर आवरण जे दिलेलं आहे ते चांदीच्या रुद्राक्षांचं आवरण असं दिलेलं आहे. असा मुकुट आणि चांदीची ही रुद्राक्षाची माळ लिंगैक्य आचार्य Digambar shivacharya माऊली यांच्या पवित्र मूर्तीला त्यांनी या ठिकाणी ती दान दिलेली आहे. त्यांचा परिवार अशाच पद्धतीचा दानी, शूर आणि ज्ञानी व्हावा असा मंगल आशीर्वाद त्रय गुरुवर्यांचा त्यांना या ठिकाणी प्राप्त होत आहे. असतो. आता या ठिकाणी गुरुवर्यांच्या हातानेच लिंगैक्य Digambar shivacharya महाराज यांना हा सोहळा संपन्न या ठिकाणी होणार आहे. भाविको हो, एक गोष्ट आपण लक्षात ठेवा, येणाऱ्या 28 जानेवारीला धर्मसिंहासन नंदी गोत्रीय जगद्गुरु असणारे सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांचं आगमन आपल्या पंचक्रोशीमधील अर्धापूर तालुक्यातील पवित्र लोण नगरीमध्ये होणार आहे. श्री माधवरावजी बुश्शे यांच्या समाधी लिंग स्थापनेचा सोहळा त्या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे.
15 शिवाचार्य, एक जगद्गुरू, राजकीय, सामाजिक तथा शैक्षणिक क्षेत्रातील सर्व गणमान्य मंडळी आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या समवेत हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून ही संधी कुणी दौडू नका. त्या संधीचा लाभ आणि अमृत योगामध्ये याचा विनियोग करण्याकरता आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाकरता दिनांक 28 तारखेला त्या कार्यक्रमामध्ये सम्मिलित राहायचं आहे. याच गावातील स्वरानंद संच सुद्धा भजनाचा आनंद त्या ठिकाणी देण्याकरता उपस्थित त्या ठिकाणी राहणार आहे. असा सुद्धा मंगल आशीर्वाद या प्रसंगी देतो आणि या ठिकाणी रजा घेतो. सारंग स्वामीची यात्रा, हॅलो, सारंग स्वामीची यात्रा दिनांक 16 तारखेला संस्थान थोरलामठ संस्थान होणं प्रस्थान होणार आहे.
यानंतर
प्रतिवर्षांप्रमाणे निघणारी प्रस्थान होणारी ही पदयात्रा सद्गुरू सांब शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने ही यात्रा 1982 पासून संपन्न होत आहे. उज्जैनी जगद्गुरू ज्या नगरीमध्ये येणार आहे, ज्यांचं आगमन होणार आहे, ती नगरी म्हणजे सद्गुरू सांब शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या जन्मानं पावन आणि पुनीत झालेली आहे. आणि म्हणून त्या नगरीमध्ये हा भव्य दिव्य प्रकारचा सोहळा संपन्न होणार आहे. तसेच 16 तारखेला सारंग स्वामीची यात्रा मठातून प्रस्थान होणार आहे. आणि आता जास्तच न बोलता या ठिकाणी जाग्यावरून सर्वांनी हात वर करायचे आहेत आणि गुरुमाऊलींचं दर्शन घ्यायचं आहे. सर्वांना दर्शन मिळालं, आता कुणीही पाया येऊ नये, कारण आम्हाला कोल्हापूर गाठायचं आहे. आणि म्हणून लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या पवित्र मस्तकावर हा चांदीचा मुकुट आणि गळ्यामध्ये चांदीयुक्त असणारी रुद्राक्षाची माळ या ठिकाणी सद्गुरू सांब शिवाचार्य गुरुमाऊली तथा या ठिकाणी प्राप्त समय प्राप्त झालेले सद्गुरू महादेव शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या पवित्र हस्ते या ठिकाणी हा सोहळा संपन्न होणार आहे.
या
शिवम भूया.
षडस्थल ब्रह्म 108 सद्गुरू महादेव शिवाचार्य स्वामीजी वाईकर यांना चे आशीर्वाद घेण्यासाठी मी उत्तमराव बारसे यांना विनंती करत आहे, आमच्या समितीतील सदस्य प्रमुख सर्वांचे. यानंतर षडस्थल ब्रह्म वेदान्ताचार्य दिगंबर शिवाचार्य महास्वामीजी थोरला मठ वसमतनगर गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेण्यासाठी मी श्री विश्वंभर पाटील बारसे समिती सदस्य यांनाही विनंती करतो, यांनाही गुरुमाऊलींचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. यानंतर नांदेड जिल्हा परिषदेचे सदस्य तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य आमच्या गावचे प्रथम नागरिक श्री बबनराव रामराव पाटील बारसे आमच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी ज्यांनी अथक प्रयत्न करून तीर्थक्षेत्रामध्ये मंदिरचा समावेश केला आणि 50 लक्ष निधी हा सोहळा सुंदर असा परिसर बनवला, यासाठी त्यांनाही विनंती करतो, त्यांनी सर्व गुरुवर्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. सर्व गुरुवर्यांच्या चरणी पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घ्यायचे आहेत. श्री बबनराव बारसे.
अरे महाराज की जय.
यानंतर श्री वाईकर स्वामीजी यांचा सुद्धा आशीर्वाद बबनराव घेतील. गंगा. यानंतर षडस्थल ब्रह्म महादेव शिवाचार्य स्वामीजी वाईकर यांचे सुद्धा बबनरावजी आशीर्वाद घेतील. यानंतर सद्गुरू दिगंबर शिवाचार्य महास्वामीजींचे सुद्धा बबनरावजी आशीर्वाद घेतील. यानंतर ज्यांनी लिंगायत दिगंबर शिवाचार्य माऊलींच्या मूर्तीस 57 सोळे चांदीचा टोप आणि रुद्राक्ष माळ अर्पण केली असे आमचे सद्भक्त श्री प्रकाशराव सटवाजीराव पाटील बारसे यांनी सुद्धा सर्व गुरुवर्यांचे आशीर्वाद घ्यायचे. आणि यानंतर गावातील ज्या सद्भक्तांना पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घ्यायचे, ज्यांनी पुष्पहार आणले असतील त्यांनी. पण तत्पूर्वी आमच्या गावामध्ये जसं राजकीय प्रस्थ आहेत, जसं संगीतामध्ये उच्च विद्या विभूषित आहेत, त्याचप्रमाणे खेळामध्ये सुद्धा महाराष्ट्रात प्रथम आमच्या गावातील एका लहान बालकानं नाव मिळवलेलं आहे. असा हा बालक ईशान हनुमंत बारसे, आमच्या येथील रंगराव पाटील बारसे, रंगराव पाटील नामदेव पाटील बारसे यांचा नातू, यांनी आपल्या पित्यासह यायचं आहे. हनुमंत बारसे यांनी सुद्धा यायचं आहे. सर्व गुरुवर्य आणि बबनरावांच्या हस्ते यांचा सत्कार केला जाणार आहे. यानंतर
हॅलो, ईशान बारसे बद्दल थोडं सांगायचं आहे. जसं की 6 वर्षाचा हा बालक आहे, जसं स्टुडंट ऑलिम्पिक असोसिएशन महाराष्ट्र राज्यातर्फे पुणे येथे घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्याचं नाव या लहान मुलांना फार रोशन केलेलं आहे. आणि नांदेड जिल्हा हौशी ॲथलेटिक संघटना नांदेड जिल्हा या संघटनेमध्ये 100 आणि 200 मीटर्समध्ये सुद्धा गोल्ड मेडल मिळवलं आहे. आणि स्केटिंग यामध्ये तर आपल्या नांदेड जिल्ह्याचं तर आपल्या बारसगावामधून एवढं एक लहान मुलगा करू शकतो, हे आपल्या बारसगावातील प्रत्येक बालकांसाठी एक आदर्श आहे. धन्यवाद. आणि याचा सत्कार जे आपल्या कमिटीने ठेवला आहे त्याबद्दल कमिटीचे धन्यवाद मानतो.
या युवकाचा पुष्पहार आणि गावातर्फे गौरव म्हणून त्याला बक्षीस सुद्धा प्रोत्साहनपर देण्यात येत आहे बबनरावजी बारसे यांच्या हस्ते. ईशान हनुमंत बारसे आशीर्वाद घेण्यासाठी अन्नदाते येणार आहेत. तत्पूर्वी स्वामी मंडळींनी यायचं आहे. सर्वप्रथम अभिषेकाचे महेश्वर मूर्ती प्रभाकर स्वामी मुळावकर यांनी यायचं आहे. यानंतर मी स्वतः रंगनाथ गोदरे, महारुद्र गोदरे आणि ओंकार स्वामी गोदरे सर्व स्वामी मंडळींनी सर्वप्रथम आमच्या गावचे जावाई आमचे भाऊजी प्रभाकर राजेश्वर स्वामी मुळावकर, चला रंगनाथ, रंगनाथ महारुद्र, रंगनाथ गोदरे, महारुद्र गोदरे, ओंकार गोदरे.